नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ठळक 20 मोठ्या बातम्या. तर पहिली बातमी सर्वात मोठी आहे शेतकऱ्यांसाठी. नोव्हेंबरमधील अवकाळीचे 167 पैकी 6 कोटीचं शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत जाहीर होऊन 2 महिने उलटले, वाटपास गती येईना. शेतकरी मित्रांनो, जून जुलैमधील अतिवृष्टीची 70% मदत खात्यावर, मदत वितरणास मोठा विलंब. शेतकरी मित्रो, ही बातमी आहे हिंगोलीमधील. समोरची सर्वात मोठी शेतकरी मित्रांनो बातमी आहे. शेतीतील उत्पन्नापेक्षा खर्च जास्त, भांडवलही आता फिटेना, शेतकऱ्यांची चिंता वाढली. यंदा पिकाला पैसे आणायचे कुठून? आपल्या जगाचा पोशिंदा मोठ्या आर्थिक संकटात. शेतकरी मित्रांनो, पुढची सर्वात मोठी बातमी आहे ही आहे शेतकऱ्यांच्या दावणीला गावरान गाई दुर्मिळ, संकरित गाई अन म्हशीची संख्या वाढली. शेतीला दुग्ध व्यवसायाची जोड, आर्थिक उलाढाल वाढली. शेतकरी मित्रांनो, पुढची सर्वात मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. टरबुजाच्या उत्पन्नातून शेतकऱ्यास मिळाले 5,60,000 रुपयाचे मोठे उत्पन्न. टरबूज लागवड झाली लाभदायक, उत्पन्न मिळू लागले. ही बातमी आहे शेतकरी मित्रांनो हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची. पुढील सर्वात मोठी शेतकरी मित्रांनो बातमी आहे शेतकऱ्यांच्या मुलाची. शेतकऱ्यांची मुलगी झाली विस्तार अधिकारी. ही बातमी आहे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्याची मुलगी झाली विस्तार अधिकारी. पुढील सर्वात मोठी शेतकऱ्यांना बातमी आहे ग्रामीण भागाची शान बैलगाडी नामशेष होण्याच्या मार्गावर. ग्रामीण भागाची शान बैलगाडी नामशेष होण्याच्या मार्गावर, कारागीर झाले बेरोजगार. शेतकरी मित्रांनो, बैलाची संख्याही झाली कमी, गाडी विकली नाही. शेतकरी मित्रांनो, ही बातमी आहे जालना जिल्ह्यातील. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, परतूरच्या टरबुजांनी सीमा ओलांडल्या, अनेक राज्यातील व्यापाऱ्यांकडून मागणी. पश्चिम बंगाल, पंजाब, दिल्ली येथील बाजारपेठेकडे टरबूज रवाना, शेतकऱ्यांची मोठी उलाढाल. समोरची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, दुष्काळी अनुदान मिळणाऱ्या शेतकऱ्यांची यादी जाहीर, नाव पाहण्यासाठी तलाठी कार्यालयात मोठी गर्दी. समोरची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, 46 कोटींची पाणी पुरवठा योजना लाल फितीत जप्त. प्रशासकीय उदासीनता, लोकप्रतिनिधीचे दुर्लक्ष, रस्त्यांची कामेही रखडली, उद्योगांचा पत्ताच नाही. समोरील सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्या. या पिकांना बसला सर्वाधिक फटका. काढणीला आलेले गहू, हरभरा, ज्वारी ही पिके गारपिटीने जमीनदोस्त झाली, तर मका, तीळ, करडई, भाजीपाला यांना देखील अवकाळीचा मोठा फटका बसला आहे मागीलच्या आठवड्यातील पावसादरम्यान. शेतकरी मित्रांनो, समोरील सर्वात मोठी बातमी आहे, बोरी 12% साठा, 10 दिवसाआड पाणी पुरवठा, पाण्याच्या झडा सोसाव्या लागतात ग्राहकांना, पाणी जपून वापरा.
शेतकरी मित्रांनो, समोरील सर्वात मोठी बातमी आहे, घागरभर पाण्यासाठी चिमुकले सोसतायत तीव्र उन्हाचे चटके. ही बातमी आहे शेतकरी मित्रांनो धाराशिव जिल्ह्यातील. दोन ट्रॅक्टरच्या मध्यभागातून भागविली जाते तहान. दोन ट्रॅक्टरच्या माध्यमातून भागविली जाते तहान. जलजीवन कधी होणार सुरू? चार अधिग्रहणे, दोन ट्रॅक्टर. शेतकरी मित्रांनो, समोरील सर्वात मोठी बातमी आहे, शेतमालाच्या फरकाची रक्कम शेतकऱ्यांना 15 दिवसात द्या, मुरुम बाजार समितीची अडते व्यापाऱ्यांना सूचना. पुढील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, धानावर प्रक्रिया उद्योगाशी घोषणांचा पाऊस, पण प्रत्यक्षात कृती होईना. नेत्यांची आश्वासने ठरली फोल. सर्वाधिक उत्पादन तरी धानाची शेती होते तोट्याची. राईस पार्कची घोषणा अद्यापही हवेमध्ये. धान विका अन मोकळे व्हा. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी समोरची बातमी आहे महत्त्वाची. धानाची उचल थांबली, गोदाम भाडे तुटीचा प्रस्ताव शासनाकडेच. धान भरडायचा मुद्दा, 32 राईस मिल तयार पण बँक गॅरंटी दिली नाही. बँक गॅरंटी न दिल्याने DROने रब्बीतील खातेदारावर होणार मोठा परिणाम. समोरची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, शेतातील 2.600 किलो हळदीच्या गड्ड्याला प्रथम क्रमांक. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, मोर्ले येथे हत्तीकडून बागायतीची उद्ध्वस्त, लाखो रुपयांचे नुकसान. 2000हून अधिक सुपारी, केळी, 50हून अधिक माडांचा समावेश. फळबागायती डोळ्यादेखत झाल्या नष्ट. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाहतोय अश्रूंचा पूर. वाढीव नुकसान भरपाई द्या, या संदर्भात शेतकऱ्यांची मागणी. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, 272 गावातील 21 कोटींच्या पीक नुकसानीचा अहवाल शासनाकडे. अवकाळी पावसाचा तडाखा, 9152 हेक्टर क्षेत्रावरील पिकांना जोरदार फटका. गहू हरभऱ्याचे सर्वाधिक नुकसान. रब्बी हंगामातील ऐन पिके ऐन सोंगणीला आली असताना गत महिन्यात 26 फेब्रुवारी रोजी झालेल्या अवकाळी पावसाच्या धुमाकुळीमुळे शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावला आहे. जिल्ह्यातील नुकसानीचा अंतिम अहवाल शुक्रवारी 22 तारखेला शासनाकडे पाठवला असून त्यानुसार जिल्ह्यात 272 गावांना अवकाळीचा तडाखा बसला आहे. अंतिम सर्वेक्षण अहवालानुसार जिल्ह्यात 9152 हेक्टर क्षेत्रावरील शेतपिकांचे नुकसान झाले असून 21,10,31,482 रुपये मदतीचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाकडे शासनाने सादर केला. तर शेतकरी मित्रांनो, ह्या झाल्या सर्वात महत्त्वाच्या शेती संबंधित माहिती आणि बातम्या.
नोव्हेंबरमधील अवकाळीचे 167 पैकी 6 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर. तर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात नोव्हेंबर 2023मध्ये झालेल्या अवकाळी अवेळी पावसाचा फटका पिकांना बसल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. शासनाने याच्यासाठी 167.86 कोटीची भरपाई जाहीर केली. मात्र यापैकी 6.33 कोटी रुपये प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यावर पडले आहे. हिंगोली जिल्ह्यात यंदा शेतकऱ्यांना सतत पाऊस, पावसाची ओढ, पिकांवर पडलेली रोगराई, काढणीच्या काळात पुन्हा झालेला पाऊस या सर्व प्रकरणामुळे मोठ्या नुकसानीचा सामना हा शेतकऱ्यांना करावा लागला. नोव्हेंबर महिन्यातही अवेळी पाऊस झाल्याने पुन्हा खरीप, रब्बी अशा दोन्ही हंगामातील पिकांना फटका बसला. यामुळे महसूल प्रशासनाकडून सर्वेक्षण करून मदतीची मागणीही करण्यात आली होती. शासनाने 2,57,625 शेतकऱ्यांच्या 1,23,164 हेक्टर बाधित क्षेत्रासाठी मदत ही घोषित केली होती. यामध्ये संगणक प्रणालीद्वारे मदतीचे 167.86 लाख कोटी रुपये वितरित करण्याचे आदेश हे देण्यात आले आहे. शेतकऱ्यांना केंद्रीभूत पद्धतीने थेट लाभार्थी हस्तांतर प्रणालीमार्फत मदत वितरण केली जाणार आहे. महा IT मार्फत ही प्रणाली विकसित करण्यात आली आहे. यामुळे जिल्हा व तालुका स्तरावर चालणारे हे काम आता थेट राज्यस्तरावर गेले आहे. या वाटप प्रक्रियेत आता 8,598 शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी वितरित झाला आहे. यात 600 कोटी 33 लाख रुपयांची रक्कम संबंधित शेतकऱ्यांना मिळाल्याची माहिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या झाल्या महत्त्वाच्या आजच्या 20 ठळक बातम्या. अशाच नवनवीन बातम्या व शेती संबंधित नवीन नवीन विषय, शेती संबंधित महत्त्वपूर्णाची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय शिवराय, धन्यवाद.